Hello guys, तर आपण जायला ना आज आलालदरीला पार्टी करायला. देखू शकता सगळा साहित्य आम्ही लिहिलं आणि चालना अशा सणांना पिरी करता. देखू पुढं आपण काय हो आता. तर आपण यायलो आता कोंबडी लेवाला. पुढे देखू अजून काय व. तर मग काय कोंबडी बिंबडी लिहिते निघणार काय मग आता गाड्या बिड्या काढीस नाही सणांना फिरी टरर करता. तर देखू शकता अशा खतरनाक रस्ता हुआ ना. दोन सांगा अजून कुदाडू करो मग सांग नको रे म्हणा पोऱ्याचं तोंड देखा बाकी. मग सांग तुला काय आहे तशा करीन मग काय निघणार काय सणांना फिरी तर. तर आपण एक आंबळीला कन्हैयालाल महाराज मंदिर देखला. आपण बी दूरने देखील चालना आता सणांना फिरी टर. तर फायनली आपण एक आलारदरीला आता गाडी बिडी लाव सचिन भाईने तर गाडी लावायला जायला पहिलं मग उतरणार. आता तुम्हाला नजारा दाखवायला तरी देखू शकतास तुम्ही कितला भारी नजारा हो. नजारा देखील माना दिल तर गार्डन गार्डन होई गया. देखा तुम्ही आहे आपली Team. चला पुढे अजून. तर देखू शकता अशा खतरनाक नजारा हो. देखू शकतास तुम्ही आमना उतरान चालू आहे जरा बटाच फाटायला लाग जायला उतरान पहिले सचिन भाई धरायला. तर गाईज देखा तुम्ही सोनबाई कशा चपला उचलून चाल रहा ना. सचिन भाई पुरा हाशिरान देख दद्दू महांग व्हिडिओ बना रहा ना तेच ना. आणि देखा तुम्ही जोन बाय कपडा काढीन उतरायला लाग्या नाही का, माग सचिन भाई बी कपडा काढ.
तर देखा गाईज, जोन पक्का पळत पळत उडाला जा, आपण पडी धावत होतो त्या त्यांचा समजले मांग सचिन भाई डायरेक्ट हात दिला ना आपण नाही का. तर आपण फायनली पोहोची गेलो धबधबा पण. देखू शकता तुम्ही खतरनाक व्ह्यू अशा. तर देखा तुम्ही दद्दूभाई पुरा पायथ्या लाकडा मोड राहिना, सगळ्या जण लाकडा मोडायला लागे. झोन तर डायरेक्ट पातेलीच फिरायला लागे नाही का. देखा तुम्ही सचिन भाई काय फिरा काय माहित नाही. दव्या भाई तर पुरा कोपरा मग काय लेक्चर दिले ना त्यालाच माहिती. अंग दद्दू डायरेक्ट मला सांगायला लागे मला ले मला ले मग काय ले. देखू शकतास तुम्ही सचिन भाई जोनी पेट्रोल लाग्यात पार्टी कराने करता. अंग धवळ्या भाई तांदूळ निवडी राहना जे तेल देखी बसना. आणि अंग गड्डू भाई तर नाराज सीन करत होता, त्याला कांदा कापायला तो व्हिडिओ बनायला लाग्या.
तर देख शकतास आम्ही जेवणला बसलो. दव्या बाई तर प्रभू उखड उखडत बसला नाही तर मला सवयच जेवायला बसणार का व्हिडिओ बनवला आणि फुल मजा लिहिली, पोटभर जेवण करेन काय मग मज्जा म्हणजे मज्जा डायरेक्ट सांगा ना काम नाही. मग टाइम जास्त वेगळे तर आम्हाला निघाणं होता, त्यामुळे आम्ही त्यांच्या साहित्य उचलून निघणार काय. आणि अलालदरी खालपर्यंत कोण कोण येलं त्यांनी कमेंट नक्की कळवा.